22 एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तान विरोधात ठोस भूमिका घेतली. पाकिस्तानच्या नागरिकांचे व्हिसा रद्द झाले, सिंधू कराराला स्थगिती दिली, पाकिस्तानचं पाणी थांबवलं, पाकिस्तानच्या विमानांना भारतीय हवाई क्षेत्रावर बंदी घातली आणि महत्वाचं म्हणजे ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवलं. म्हणजेच एकूणच पाकिस्तानला ना घर का ना घाट का अशी त्यांची अवस्था करून आपण सोडले. मात्र आता अजून एक मागणी होते आहे, ती मागणी म्हणजे हिरव्या पाकिस्तानला ग्रे लिस्टमध्ये टाकण्याची. ही मागणी नक्की काय आहे ग्रे लिस्टमध्ये टाकण्याची, ही लिस्ट काय असते आणि यामुळे पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर दहशतवादाला मिळणारा पाकिस्तानचा पाठिंबा रोखण्यासाठी भारताने पाकिस्तानला financial action task force म्हणजेच FATFच्या ग्रे लिस्टमध्ये टाकलं पाहिजे, भारताने त्या लिस्टमध्ये त्यांना टाकलं पाहिजे अशी मागणी सध्या सुरू आहे. ही मागणी कुणी केली आहे तर हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी. हल्ल्यानंतर ओवैसी यांनी पाकिस्तानवर जोरदार टीका केली आणि या दरम्यान त्यांनी मोदी सरकारला आवाहन केलं, मागणी केली की पाकिस्तानचा FATFच्या ग्रे लिस्टमध्ये पुन्हा एकदा समावेश करा. त्यांनी म्हटलं, माझी मागणी अशी आहे, म्हणजे ओवैसींची मागणी अशी आहे की पाकिस्तानला पुन्हा FATFच्या ग्रे लिस्टमध्ये टाकणे महत्वाचे आहे. पाकिस्तान हा भारतात हिंदू मुस्लिम फूट पाडू इच्छितो आणि म्हणूनच त्यांनी हा हल्ला घडवून आणलाय. परंतु या मागणीमुळे जर ती पूर्ण झाली तर पाकिस्तानचे नुकसान काय होईल, आर्थिक अडचणीत असलेल्या पाकसमोर कोणती आव्हाने येणार, FATFचा अर्थ काय, हे देखील आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. तर FATF म्हणजे त्याचा फुल फॉर्म आहे financial action task force आणि या FATFची स्थापना 1989 मध्ये विकसित राष्ट्रांच्या G7 बैठकीनंतर करण्यात आली. G7 म्हणजे 7 देशांचा एक ग्रुप आहे जो एकत्रित जग घडवण्यासाठी काम करत असतो. एकंदरीत इतर जे देश आहेत त्यांच्या बरोबर हे मिळून काम करतं आणि आर्थिक संबंध किंवा इतर राष्ट्राराष्ट्रातील संबंध, परराष्ट्र संबंध यावरती ते काम करत असतं. त्यावेळेच्या G7 मध्ये भारत देशाचा समावेश नव्हता. म्हणजे जेव्हा ही 1989 मध्ये G7ची जी बैठक व्हायची तेव्हा या 7 देशांमध्ये भारताचा समावेश नव्हता. मात्र हळूहळू जसे देश एकत्र यायला लागले, अजून देश एकत्र आले, त्याची देशांची संख्या वाढली, तेव्हा एक कुठेतरी G7ची G20 झाली. आता तुम्ही मागच्या वेळेला G20 हे आपण एक जी बैठक आपल्या भारतामध्ये होत होती तेव्हा खूप चर्चित होती ही बैठक, तर तुम्ही त्याचे G20 हा शब्द तुम्ही ऐकून असणार एवढं मात्र नक्की. तर आता इंडिया याच the group of 20 म्हणजे G20चा भाग आहे आणि याच जी फॉरमने आंतरराष्ट्रीय आर्थिक गैरव्यवहार रोखण्यासाठी, दहशतवादी कारवायांना होणारा अर्थपुरवठा रोखण्यासाठी FATF या संस्थेची स्थापना त्यावेळी केली होती. या FATFने 2001 मध्ये अमेरिकेवर जेव्हा 9/11चा हल्ला झाला होता तेव्हा त्यांचं संस्थेचं जे कार्यक्षेत्र होतं ते त्यांनी विस्तारित केलं. यामध्ये त्यांनी काय केलं तर दहशतवादी वित्त पुरवठा, मनी लॉन्ड्रिंग, मोठ्या प्रमाणात विनाशकारी शस्त्रांचा जो वित्त पुरवठा होतो या सारख्या सर्व क्षेत्रांना त्यांनी समाविष्ट करून कव्हर केलं आणि यावरती काम करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. FATF मध्ये सध्या 37 देशांचा आणि 2 प्रादेशिक संघटनांचा सहभाग आहे. आता याच FATF मध्ये भारताची भूमिका कधीपासून आली हे देखील आता आपण जाणून घेऊया. भारत 2006 साली FATF मध्ये सामील झाला. सुरुवातीला भारताकडे केवळ निरीक्षक असा दर्जा होता, मात्र 2010 मध्ये भारताने FATF मध्ये पूर्णतः सदस्यता नोंदवली. या FATFच्या वर्षातून तीनदा म्हणजेच फेब्रुवारी, जून आणि ऑक्टोबरमध्ये बैठका होतात. FATF ज्या देशांचं पुनरावलोकन करतात त्या देशांमधील ज्या कोणत्या देशाला आर्थिक गैरव्यवहार किंवा दहशतवाद थांबवता येत नाही, ज्यांचं पुनरावलोकनमध्ये नाव येतं की यांना हे सगळं आर्थिक गैरव्यवहार थांबवता येत नाही, दहशतवाद थांबवता येत नाही, त्यांना हे FATF grey लिस्टमध्ये किंवा काळ्या यादीमध्ये त्याचा समावेश करतो. आता FATFच्या ग्रे लिस्ट आणि काळ्या यादीतील फरक काय आहे हे आपण सांगूया. तर आंतरराष्ट्रीय आर्थिक गैरव्यवहार रोखण्यात अपयशी ठरणाऱ्या आणि दहशतवादी कारवायांना होणारा अर्थपुरवठा रोखू शकत नसणाऱ्या देशांना ग्रे लिस्ट या यादीत टाकलं जातं. या यादीत एखाद्या देशाचा समावेश झाला की त्यांना एक इशारा असतो की तुम्ही काळ्या यादीत येऊ शकता. ग्रे लिस्टमध्ये समाविष्ट होण्याचा अर्थ काय, तर ग्रे लिस्टमध्ये समाविष्ट झालात की देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि वित्तीय व्यवस्थेवर त्याचे थेट परिणाम होऊ शकतात. देशाची आर्थिक तपासणी वाढते आणि त्यामुळे आंतरराष्ट्रीय संस्थांकडून कर्ज घेणं, तसेच कोणतीही खाजगी कंपनी असेल, इतर देश असतील जे गुंतवणूक करू इच्छितात तुमच्या देशात, ते गुंतवणूक करणं कठीण होतं. FATF मध्ये येण्याचा ग्रे लिस्टचा पाकिस्तानचा इतिहास राहिलाय. त्यांना या लिस्टमध्ये अगोदर देखील टाकण्यात आलेलं, मात्र आता पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानला ग्रे लिस्टमध्ये टाकू शकेल का हा देखील एक मोठा प्रश्न असणार आहे. जर या लिस्टमध्ये टाकलं तर पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला गंभीर नुकसान होणारच. पाकिस्तानमधून भारतात विशेषतः जम्मू काश्मीरमध्ये येणारा बेकायदा निधी जो असतो त्याला बंदी घालता येईल, परंतु पाकिस्तानला या ग्रे लिस्टमध्ये आणणं सोपं नाहीये. या यादीत पाकिस्तानच्या नावाचा समावेश करण्यासाठी भारताला FATFचे जे कोणते सदस्य देश आहेत त्यांच्या पाठिंब्याची आवश्यकता असेल. तज्ज्ञांचं असं सांगणं आहे की पहलगाम हल्ल्यामुळे भारताला अनेक देशांनी पाठिंबा जाहीर तर केलाय, त्यात ब्रिटन आहे, अमेरिका आहे, फ्रान्स आहे, जर्मनी आहे, ऑस्ट्रेलिया आहे, युरोपियन कमिशन आणि सौदी अरेबियासारखे अनेक इतर देश देखील समाविष्ट आहेत. मात्र पहलगाम हल्ला हा आम्ही केलाच नाहीये आणि आमच्या देशात दहशतवादीच नाहीये अशी पाकिस्तानची भूमिका राहिली आहे. आता या सगळ्यात बघण्यासारखं असेल पुढे याची मागणी किती जोर देते, जोर घेते आणि भारत पाकिस्तान विरुद्ध कशा प्रकारचे पुरावे समोर आणते की या देशामध्ये दहशतवाद आहे म्हणून. आता एकूणच एकंदरीत मागणी तर झालेली आहे, इतर देश काय पाठिंबा देत आहेत, ते काय म्हणतायत, भारत देश याची मागणी जी आहे ती इतर देशांसमोर कशी करणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.